नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना PM किसान योजनेत आता शेतकऱ्यांना 6,000 ऐवजी 8,000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात हे वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 2,000 रुपयांची वाढ ही PM किसान योजनेमध्ये ही करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर केंद्रीय अर्थसंकल्पात PM किसान योजनेअंतर्गत वार्षिक रक्कम 8,000 रुपये करण्याची विनंती कृषी तज्ज्ञांनी अर्थमंत्री सीतारामन यांनी केली आहे. तर या योजनेअंतर्गत सध्या जमीनधारक शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये हे दिले जातात. तर PM किसान योजना 24 फेब्रुवारी 2019 रोजी ही सुरू झाली. तर या योजनेनुसार पात्र जमीनधारक शेतकऱ्यांना वार्षिक रक्कम 6,000 रुपये ही देण्याची घोषणा ही करण्यात आली होती. तर शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र त्यासोबतच काही अटीही ठेवण्यात आल्या होत्या. देशभरातील पात्र शेतकऱ्यांनी कुटुंबांना PM किसान योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी थेट लाभ हस्तांतरण DBTद्वारे हे 3 हप्त्यामध्ये वार्षिक 6,000 रुपये हे मिळतात. मात्र ही रक्कम वाढवण्याची मागणीही कृषी तज्ज्ञांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भेटून केली आहे. तर मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 ऐवजी 8,000 रुपये देण्याची मागणीही केली आहे. तर देशभरातील सुमारे 11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी आतापर्यंत 3.4 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम या योजनेतून देण्यात आली आहे. तर या वितरणामुळे कार्यक्रम सुरू झाल्यापासून लाभार्थ्यांना अदा केलेली एकूण रक्कम 3.24 लाख कोटी रुपयांच्या पुढे जाणार आहे. तर नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी सूत्रेही हाती घेतले. तर पंतप्रधान मोदी यांनी पात्र शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान योजनेचा 17वा हप्ता जाहीर करण्याचा पहिला निर्णय हा घेणे हे अपेक्षित होते. मात्र हा निर्णय घेण्यात आला नाही. याकडेही कृषी तज्ज्ञांनी लक्ष वेधले आहे. तर 17व्या हप्त्याचा फायदा देशातील सुमारे 9.3 कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. तर अंदाजे 20,000 कोटी रुपयांचे वितरण या हप्त्यापोटी होणार आहे. मात्र हा निर्णय जाहीर होण्यापूर्वी अर्थमंत्री यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात PM किसान हप्त्याची रक्कम सध्याच्या 6,000 रुपयांऐवजी वार्षिक 8,000 रुपयांपर्यंत इतकी वाढवण्यात यावी अशी विनंती केली आहे. तर मित्रांनो, अर्थसंकल्प 2024 मध्ये थेट लाभ हस्तांतरण DBT आणि कृषी संशोधनासाठी अतिरिक्त निधीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या सर्व अनुदान देण्याची मागणीही कृषी तज्ज्ञांनी केली आहे. तर अंतरिम बजेट दस्तावेजानुसार सरकारने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी कृषी मंत्रालयात 1.27 लाख कोटी रुपयांचे बजेट हे दिले आहे. तर या निधी अपुरा असल्याचेही कृषी तज्ज्ञांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा आता शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयाऐवजी 8,000 रुपये देण्याची मागणी ही निर्मला सीतारामन यांनी केली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना ही मागणी पूर्ण होताच शेतकऱ्यांना 6,000 रुपयांऐवजी शेतकऱ्यांना वर्षाला 8,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात हे वर्ग करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहिती पुन्हा वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.